मानकापूरमध्ये प्रधानमंत्री सुरक्षा जननी अभियान मोठ्या उत्साहात संपन्न. आज मानकापूर ग्रामपंचायत मीटिंग हॉलमध्ये कॅनरा बँक शाखा मानकापूर यांच्या वतीनं प्रधानमंत्री जननी सुरक्षा योजना अभियान मोठ्या उत्साहात संपन्न झालं असून कॅनरा बँकेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विविध विमा योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. या अभियानासाठी लाभलेले प्रमुख चिकोडीचे महाप्रबंधक पन्नी शहना सर तसेच कॅनरा बँक मानकापूर शाखा अधिकारी बसाप्पा इराप्पा करजनगी यांनी बँकेच्या विविध योजनाविषयी अनमोल मार्गदर्शन केलं. तसेच मानकापूर ग्रामपंचायतीचे PDO Shri Nandkumar Phape यांनी केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती उपस्थितांना दिली. या कार्यक्रमासाठी खास करून मानकापूरचे श्री सुरेश माने सर तसेच प्रगतशील शेतकरी सामाजिक कार्यकर्ते धनंजय माळी, मानकापूरचे ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष श्री अभय चौगले, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले, प्रमोद शेवाळे, ॲडव्होकेट संदीप बने, ग्रामपंचायत सदस्य कविता लोंढे, अलकाताई चौगले, वैशाली छत्रे, राकेश उर्फ धनंजय चौगले, सामाजिक सेविका सरिता खुटवडे, मानकापूर PKPSचे संचालक आनंदा मोरे, सुजाता काळे, सुनीता विजय कुंभार, अरुणा लोहार तसेच गावातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.